आज दिवाळी आणि दिवाळीची सकाळ खरंच खूप उत्साहात सुरू झाली माझी. आणि सगळ्यात अगोदर तर आहे ना सगळं अंगण वगैरे छान मी झाडून घेतलं आणि अंगण वगैरे झाडताना आहे ना अशा दिवाळीच्या आठवणी असतात ना की आपल्याला दिवसभरामध्ये कुठले कुठले कामं आहेत ना तोच विचार माझ्या मनामध्ये चालू होता. आणि अंगण वगैरे झाडून झाल्याच्या नंतर छान असं पाणी वगैरे मी इथे मारून घेतलं आणि चांगला पोर्च वगैरे छान धुवून घेतला. कसं असतं ना मग एकदा अंगण वगैरे छान स्वच्छ झालं की आपल्याही मनाला फार असं प्रसन्न वाटतं. आणि त्यातली त्यात आज दिवाळी आणि दिवाळी म्हटल्यावर आहे ना तर माणसाच्या अंगामध्ये एक वेगळाच उत्साह येऊन जातो, कारण कामं पण भरपूर असतात आणि आपल्याला ती वेळेत पण पूर्ण करायचा असतो असतात. तर हीच सगळी डोक्यामध्ये माझे विचार चालू होते सकाळीच. आणि अंगणामध्ये देखील मी असं प्रकारे छान असं पाणी वगैरे मारून घेतलं आणि अंगण आहे ना खरंच सांगते इतकं छान वाटत होतं सकाळी सकाळी. त्यानंतर आहे ना मात्र मी माझी कामे पटपट आवरायला घेतली आणि इथे आहे ना हार बनवण्याचं काम जे आहे ना तर आज मुलांनी घेतलं आणि ते पण एका दृष्टीने बरंच झालं, तेवढ्या तरी कामाचा माझा ताण वाचला. आणि त्यानंतर आहे ना मी पटकन स्वयंपाकाला सुरुवात केली. आज आहे ना दिवाळी म्हटल्यावर सगळ्यांच्या घरी पुरणपोळी होते, तशीच देखील माझ्या घरात देखील पुरणपोळीचा स्वयंपाक होणार होता. तर त्यासाठी आहे ना छान असं इथं मी पुरण करायला घेतलं. तर हे पहा मी छान डाळ वगैरे शिजवून घेतली, त्याच्यामध्ये गूळ वगैरे इलायची पावडर, सुंठ, बडीशेप घातलं आणि त्यानंतर आहे ना छान असं पुरण बनवायला मी इथं घेतलं. आणि आज पुरण आहे ना खरंच इतकं छान बनवण्यात गेलं होतं की एकदम मोकळं मोकळं झालेलं होतं. आणि आजच्या पोळ्या देखील पुढे तुम्हाला पाहायलाच मिळेल की इतक्या सुंदर बनल्या होत्या आणि खायला देखील एकदम मऊसूत पोळ्या होत्या. आणि अशा पद्धतीने पहा आजचं पुरण माझं बनलेलं होतं आणि नेहमीप्रमाणेच आज देखील पुरण खूप छान बनलं होतं. त्याच्यामुळे पुरणाकडे पाहून असं वाटलं होतं की आज तरी माझ्या पोळ्या अजिबात बिघडणार नाहीत आणि झालं देखील तसंच. आणि छान असं आता मी पुरण वगैरे इथे बनवून घेतलं, व्यवस्थित असं ते एका साईडला ठेवून देते म्हणजे पुढचं काम करायला मी मोकळी होईल. आणि अंगणामध्ये आहे ना आज शेणाचा सडा मारायचा होता, यांना मी शेण सांगितलं होतं तर ते घेऊन आले होते आणि म्हटलं जरासं शेण आहे ना तर ते असं आपण झाडांना देखील आपल्या घालून घ्यावात म्हणजे त्यांना देखील खत मिळून जाईल. आणि अशा पद्धतीने शेणाचा सडा देखील मी अंगणामध्ये छान असा मारून घेतला. आणि असं काही कधीतरी आपण या सगळ्या गोष्टी करतो ना तर याचा आनंद काहीतरी वेगळाच होता. पुरण माझं बनवून झालेलं होतं, मग एका साईडला आहे ना लगेच म्हटलं पापड वगैरे आपण आपण छान तळून घ्यावं आणि लगेचच मग मी इथे काय केलं, कुरडई पापड छान तळून घेतले. आणि मग हे तळत असताना आहे ना बाकीच्या कामाची डोक्यामध्ये माझी गणगण चालूच होती आणि स्वयंपाक मला पटपट उरकायचा होता, कारण दिवाळीच्या दिवशी खूप सगळी कामं असतात पाठीमागे. त्यामुळे आहे ना पटापट पटापट मी एक एक पदार्थ इथे बनवतच गेले. छान अशी कुरडई तळून झाल्याच्या नंतर आहे ना जे आपले उडद डाळीचे पापड असतात, मुगाचे आणि उडद डाळीचे, तर ते मी इथे तळण्यासाठी घेतले आणि मध्ये मध्ये आहे ना मुलांची अशी स्वयंपाक करताना लुडबुड एकदम चालू होते आणि त्यांना आहे ना त्यांच्या प्रमाणे काही ना काही त्यांना लागत असतं. त्यांचं त्यां ज्यावेळेस सण असतो तर त्यावेळेस त्यांना देखील काही ना काही आपल्याला सांगायचा असतो आणि लेकरांमध्ये पण इतका जास्त उत्साह असतो की मी तुम्हाला काय सांगू. त्यांना पण असं वाटतं की घरामध्ये आपण पण काय करावं आणि काय नाही करावं. आणि लेकरांचं पण मध्ये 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 प्रत्येक कामामध्ये अशी मध्ये मध्ये ते लेकरं करतच असतात. आणि इथे देखील मी स्वयंपाक करत आहे, पण आज वेगळं काहीतरी बनतंय ना घरामध्ये, म्हणून सारखे सारखे त्यांच्या किचनमध्ये इथे चक्कर होत होते. आणि मग इथे माझे आहेत ना सगळे पापड वगैरे मी छान तळून घेतले आणि हे जे पापड आहेत ना असे तळून झाले की थंड झाल्याच्या नंतर पटकन एका डब्या डब्यामध्ये मग मी ठेवून दिले, म्हणजे कसे ते छान कडक राहतात. आणि एकीकडे आहे ना मी छान असं लगेच अ, अ, भजी करण्याचं पीठ देखील छान बनवून ठेवलेलं होतं. शेवटच्या वेळेला मग त्याच्यामध्ये मी सोडा टाकला आणि पीठ छान असं मिक्स करून घेतलं. आणि जे पापड तळलेलं तेल होतं की त्याच तेलामध्ये मी आहे ना गरम होतं तेल तर म्हटलं लगेच भजी पण मी याच्यामध्ये लगेचच काढून घेतले. आणि भजे करताना आहे ना आज घरामध्ये सगळ्यांना कांदी भजी जास्त आवडतात, म्हणून आहे ना मग छान असे भरपूर सगळा कांदा घालून आहे ना मी भजी बनवलेली होती आणि इतके छान झाले होते की मी तुम्हाला काय सांगू. आणि त्याच्यानंतर आहे ना असं करून आहे ना माझा पूर्ण स्वयंपाक इथं चालू होता आणि पुढच्या कामाचं नियोजन देखील डोक्यामध्ये चालूच होतं. एकदाचं हे सगळं काम झालं, स्वयंपाकाचं काम एकदा जर पूर्ण झालं का मग बाकीचे जी कामं असतात ना, आपल्याला घराची साफसफाई करायची, थोडंफार काहीतरी डेकोरेशन करायचंय किंवा आपल्याला रांगोळी काढायची, मग आपण या स- सगळ्या कामासाठी आहे ना फ्री होऊन जातो. म्हणून आहे ना मग इथे माझा पूर्णपणे प्रयत्न होता, मी पटपट पटपट गॅसवरती दोन्हीही गॅसवरती माझं स्वयंपाकाचं काम चालूच होतं. त्यानंतर भजी कुरडई माझी तळून झाली, पुरण पण झालं. मग एकीकडे आहे ना मी छान असं कांदा वगैरे भाजला आणि छान अशी आमटीचा मसाला काढून आमटी इथे बनवून घेतली आणि दुसरीकडे आहे ना लगेच मी कुकरमध्ये भात देखील घालून घेतला आणि भजी पापड आणि भात वगैरे माझा इथे बनवून झाला. बाकी राहिलेल्या होत्या पोळ्या, पण म्हटलं पोळ्या गरम गरम सगळ्यांना आवडतात ना, तर त्या अगोदर मी काय करते रांगोळी काढून घेते आणि मग मी फटक्यात अशी रांगोळी देखील काढायला घेतली. रांगोळी काढत होतेच तर आमच्या इकडे आहे ना जरा पावसाचं वातावरण वाटत होतं आणि पण तरी पण मग रांगोळी वगैरे मी काढली आणि त्यानंतर आहे ना पटकन पुरणपोळी बनवायला घेतली. आणि खरं सांगते नेहमी सारख्याच आज देखील माझ्या पोळ्या इथे बनलेल्या होत्या. खूप छान पोळी मी खरपूस इथे भाजून घेतल्या आणि छान भाजलेल्या पोळ्या आहेत ना गरम गरम खायला देखील खूप छान लागतात. आणि त्यानंतर आहे ना नंतर आहे ना छान पूजा वगैरेला आम्ही इथे बसलो. छान अशी आम्ही पूजा वगैरे केली आणि पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आहे ना अ, मुलांची मुलांनी आणि आम्ही छान फोटो इथे काढायला लागलो. कसं असतं ना, दिवाळी असले की आपल्याला छान फोटो वगैरे काढायला आवडतात. कारण इतका आपण मेकअप वगैरे कधी करत नसतो, तयार कधी होत नाही रोजच्या आयुष्यात आणि रोजचं जीवन आपलं असंच चालू असतं. पण अ, सणानिमित्त आपण छान तयार होतो, मग त्यामुळे फोटो वगैरे काढले आणि वारा इतका सुटलेला होता की दिवे लागत नव्हते काही काही, पण अ, काही दिवे होते ते लावले आणि अ, त्यानंतर आहे ना मग छान गाडीची वगैरे आम्ही पूजा वगैरे केली आणि सगळ्या गाड्या आहेत ना छान त्यांचं अ, पूजन केलं गाड्यांचं देखील आणि अ, मुलांनी देखील छान गाड्यांचं पूजन केलं आणि अ, इतके फटाकडे वगैरे बाहेर अ, सुरू झाले होते यावेळेला वाजायला आणि त्यात अ, पावसाची देखील गडबड होती. आभाळ पण खूप आलेलं होतं आणि वारा पण खूप सुटला होता. पण मुलांचा मोह काय आवरतच नव्हता. त्यांना फटाकडे वाजवायचे होते म्हणजे वाजवायचेच होते. तर त्यांनी ती सुरुवात करून टाकली आणि खूप सगळे फटाकडे यांनी आणलेले होते आणि अ, मग हेच फटाकडे वाजवायचं काम आहे ना इथे मुलांचं सुरू झालं आणि हे आहेत ना तर त्यांना फटाकडे असे काढून देत होते आणि हे देखील फटाकडे वाजवत होते आणि अशा पद्धतीने आहे ना दिवाळीचा खूप अ, आजच्या दिवशीचा जो आनंद होता ना तो भरपूर प्रमाणात अ, माझ्याचेनी घेण्यात आला आणि त्यानंतर आहे ना मात्र अ, मुलं अ, पोर्चमध्ये आले आणि जी मामा-मामी असते का तर अ, त्याला छान खेळायला लागली आणि इथे मात्र लेकरं अजिबात शांत बसत नव्हते. इतके छान उड्या मारून ते खेळत होते की अ, त्यांचा आनंद बघताच आपल्याला देखील इतकं छान वाटत होतं की जे सणाचे आठवणी असतात का, आपल्या पण लहानपणीच्या आठवणी इथे जाग्या होतात आणि अशा पद्धतीने आहे ना आमची दिवाळी आज मी अ, इथे साजरी झाली आणि त्यानंतर मी देखील एक अ, अ, मामा-मामी छान वाजवली. तर अ, असा गेला माझा आजचा दिवाळीचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.